आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, खासदार शोभा बच्छाव यांची माहिती. नामपूर. मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बागलाण तालुक्यातील खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानग्रस्त भागाचा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दौरा केला. तालुक्यातील अंबासन, खामलोन, खालचे टेंभे, श्रीपूरवडे, टिंगरी, भीमाशंकर, बिलपुरी, बोढरी, चिराई, महड, वरचे टेंभे, तडवाडे या गावातील नुकसानग्रस्त भागात खासदार बच्छाव यांनी पाहणी करून आढावा घेतलाय. यात मका, बाजरी, भुईमूग, कांदा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून खामलोन गावातील प्रचंड वाऱ्याच्या वेगाने उद्ध्वस्त झालेली घरे, पोल्ट्री शेड, कांदा चाळींचीही पाहणी केली. अनेक ठिकाणी मक्याला कोंब आले आहेत, तर काही ठिकाणी शेतात पाणी साचल्यामुळे कांदा रोप खराब झाले. अंगावर भिंत पडून मयत झालेल्या कैलासवासी कस्तुराबाई अहिरे यांच्या कुटुंबांना सांत्वन करण्यात आले. या दौऱ्यात तहसीलदार कैलास चावडे, गटविकास अधिकारी SR Patil, तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महाले, सर्व मंडळातील मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, सरपंच, पोलीस पाटील उपस्थित होते. दौरा करीत असताना शेतकऱ्यांनी अडीअडचणी सांगितल्या. अनेक ठिकाणी अजूनही पंचनामे झाले नाही. काही गावामध्ये खाते KYC नाही, पासबुक अपडेट नाही, सातबारा उतारावर पीक पाहणी, सामूहिक खाते अशा अनेक बाबी सांगून कर्मचारी पंचनामे करण्यास अडचण आणत आहेत. मात्र पंचनामे करण्यासाठी असा कुठलाही नियम नसल्याचा खुलासा केलाय. या दौऱ्यात नवापूर ग्रामपंचायत कार्यालयात व भीमाशंकर मंदिरात लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी यांचा समन्वय साधण्यासाठी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी डॉक्टर दिनेश बच्छाव, गुलाबराव कापडणीस, प्रकाश देवरे, खेमराज कौर, अशोक सावंत, प्रवीण सावंत, किशोर कदम, विनोद सावंत, सुभाष सावंत, विनोद पाटील, अरुण कौर, जितूबापू सूर्यवंशी, प्रेम राणा मगर, चंद्रकांत कौर, मधुकर सोनावणे, शरद पवार, जयवंत ठाकरे, विक्रम मोरे, गणेश गायकवाड, शशिकांत कौर, नामपूरच्या सरपंच रेखाताई पवार, सुरेखा पगार आदी मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.